अहो लय भारी, लय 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 भारी.
शिट्टी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेला वर.
आई काळूबाईच्या नावानं चांग भलं. कसलं वर्जन होतं बघितलं दादा? गाणं मुळीच नव्हतं, ह्यांनी सहा गाणी वडली, एक तरी बरोबर लागल. पाहुणा जेवला का एकदा मनामध्ये?
कुणीच नव्हतं रे वाणा.
थांब थांब थांब,
कुठलं बोलू?
तेच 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 बोला ना, बोला, छान बोलताय, काय भारी बोलताय. हा काय वाजू नका,
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले बनात रे काना रे, तुझ्यासाठी आले बनात.
तुझ्यासाठी आले लग्नात,
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे बाणा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बनात काना रे, तुझ्यासाठी आले.
सुया घे, पोत घे, बस बाबा. इथे भेटले पुन्हा कुठंच भेटू नका.
आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी
ते मासे मारून झाले नाही इकडचे.
साठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार.
उभा राहा ना, उभा राहा ना, तू तुला दिसणार नाही, उभा राहा की, म्हणजे रोजच्या सारखंच करू ना, काय अडचण आहे. हा वहिनी तुम्ही एक तर पुढं जावा अगर मागे या, कारण पुढे बी जाईना मागे बी येईना गेले. थांबा बाजूला.
मुळीच नव्हतं रे का,
केसावर फुगे,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे.
दिल मेरा सुनने को कहो ना.
मध्ये मध्ये शाहरुख खानच व्हायला लागले ते त्या. या या ओ वहिनी, लव्ह मॅरेज वाले आल्या बाबा एकदाच. हा बर, हा गंजरा घातला गंजरा. हा
काय बोलू
हा जंगली रमी पे आओ ना महाराज, इंस्टेंट दो हफ्तों में बैलेंस. नाहीतर म्हणा मेरे सौंदर्य का राज लक्स, काय अडचण नाहीये. हा हा संतूर मॉम, वा वा वा, तुम्हाला सूट होते, राहू द्या. हा
काय बोलू सांगा ना.
कुछ ना कहो चुप ही रहो. इथं आले कशाला?
गाणी बोलायला.
बाई वाड्यावर या
बाई वाड्यावर या.
या या या, भांडी घासून जावा, बाई वाड्यावर या. आले का आले का?
कुठलं गाणं बोलू? तुझी तुझी
डिले नको हा, डिले नको दादा. हे दादा साऊंडवाले मालक मालक लक्ष द्या इकडं, डिले देऊ नका. हा
तुझी चिमणी उडाली भुरु भुरु, माझा पोपट पिसळला.
त्यांनी तुमच्याबरोबर लव्ह मॅरेज करून कुठलीच चूक केली नाही. त्यांना दगड बांधून घ्यायचा. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांनी. हा जे गाणं ओळखलेलं गाणं म्हणा व्यवस्थित, तुम्हाला पैठण देऊन टाकू. हा
शिट्टी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेला वर.
आई काळूबाईच्या नावानं चांग भलं. कसलं वर्जन होतं बघितलं दादा? गाणं मुळीच नव्हतं, ह्यांनी सहा गाणी म्हणली, एक तरी बरोबर लागल. पाहुणं जेवलं का एकदा मनामध्ये?
कुणीच नव्हतं रे बाणा.
थांब थांब थांब,
कुठलं बोलू?
तेच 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 बोला ना, बोला, छान बोलताय, काय भारी बोलताय. हा काय वाजू नका,
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले बनात रे काना रे, तुझ्यासाठी आले बनात.
तुझ्यासाठी आले लग्नात.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे बाणा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बनात काना रे, तुझ्यासाठी आले.
सुया घे, पोत घे, बस बा बा. इथे भेटले पुन्हा कुठंच भेटू नका. परंतु ह्यांच्या कॉन्फिडन्सला बघून ह्यांना सोन्याची नथनी देऊनच टाकू. आणा आणा इकडं, जाऊ द्या उगा, ताण ताणच नको. बिचारीने भारी केलं का हो? येस. हा वाजव वाजव किरण वाजव. माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल, बाळाचं करू नका.
माझ्या हाल त्याच वडू नका गोर गोर गाल, त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदराने झुलवा ग.
रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग.
आया बायानो करू नका कालवा ग, रडतो परशुराम.
जोरदार टाळ्या, धन्यवाद. येस, ही तुम्हाला सोन्याची नथनी. टाळ्या एकदम मनापासून वाजवतात, खूप सुंदर केलं यांनी.
माईकची बी गरज नाही.
येस माय,
Thank you सगळ्यांना, thank you सगळ्यांना, धन्यवाद.
वा वा. आज काय मटण खाऊन आलते का काय?
हो.
येस या तुम्ही बसू. येस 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 एकदा येस मनापासून टाळ्या, छान केलं. हो ऐका, माझ्याकडनं तुम्हाला एक बक्षीस इकडे, टाळ्या वाजवा. ए पिशवी राहिली हो. हे तुम्हाला काय वाटलं? नाही, हे सरळ केलं मी, मला पिशवी द्यावी ह्यांना. ते पिशवी वगैरे कसं वाटेल ते? हो हो बाय. तुमच्या मनात काय वेगळं आलं का? तसं समजू नका. शहाऐंशी नको, शहाऐंशी हजार भाव आहे आजचा. मी आपलं सहज म्हणलं ते सोन्याची पिशवी घेऊन जावा. खरंच नशीबवान आहे बिचारा, त्यांनी नसेल प्रपोज केलं, ह्यांनीच केलं असेल बघा. आई शपथ सांगतो, तुम्ही विचारा त्यांना खरं खरं, त्याने हित म्हणले हाय ना वहिनी, खरं सांगा बरं, माझी शपथ, तुम्ही प्रपोज केलं ना?
हात वरती करताय.
हो बरोबर आहे, तुम्ही बरोबर दगड हाणला त्याच्या पायावर. ती बिचारा रात्री सुद्धा होत असेल कुठून बुद्धी सुचली मला. या इकडं कुणापाशी आलो होतो. या वहिनी या, या पटपटो पाठ व्हायला लागली. उद्या कुर्डवाडीला कार्यक्रम आहे. हा,
मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे.
I am a disco dance. नाही जमलं. हो तुम्ही होते ना. येस येस येस, स्ट्रेटनिंग वगैरे ते काय नाही.
अरे एवढं का लाजताय?
नाही, माईक माझ्याकडे राहू द्या, अजून मेळच बसना गेला तरी समजून समजून चाललंय आपलं बिचारा, जाऊ द्या. हा बोला. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
डान्स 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 बस या. एक एक जणच बघू. आणि
स्पीड मध्ये डान्स घेतो की आम्हाला ते कोपअप नाही करता येत पटकन.
आता माझा गुडघा मोठा, मी स्पीडच घेत नाही, वाजवणाऱ्याला मागच्या मागं सुलेमानी आहे आमच्या.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
पाऊले चालती पंढरीची वाट,
बोला बोला.
पाऊले चालती पंढरीची वाट, गेला हरी कुण्या गावा, कुणाला कसा ठावा, बावान उडतो डोळा, डोळा बाई डावा, उडतो डोळा, डोळा बाई, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. वा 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 वा, बस बस, या या या. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 गेले वना.
वनात काय लाकडं तोडायला गेलते काय? आले वनात आहे ते. हा चला पिवळी साडी. ए ते पुढच्या पुढच्या त्याच्या पुढच्या या या या.
ला युट्यूबला कार्यक्रम दररोज बघते तू.
हा त्याचे पैसे गुगल पेला पाठवतो. माझं महिन्याला जमा होतं, महिना पंधरा दिवसांनी मी होणार सांगतो, बाकीचे तुम्हाला पाठवतो. हा
मुलीचं नाव तर
मुलीच नाही, मुलीच नाही, मुळी
मुलीचं नाव
बाळाचा. हा
मुलीचं नाव रे कान्हा माझ्या मना, मुलीचं नाव रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना कान्हा रे.
धन्यवाद. मी गाणं म्हणतो, तुम्ही सगळे डान्स करा, भारी करण्याला पैठण देऊ. सर या. एक मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात,
कान्हा कान्हा कान्हा
तुझ्यासाठी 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 आले वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना तुझ्यासाठी आले वनात.
नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला
हे उचल हे मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. यांना एक दे साडी, यांना एक दे, त्यांना एक दे.